मेधा कुलकर्णी, नेमका तुमचा प्रॉब्लेम तुम्हालाच कळलेला आहे का? एकीकडे तुम्हाला हिंदू हिंदू होण्याची घाई झालेली आहे, परंतु स्वतःची जात सुटत नाही. त्यामुळे अगोदर ठरवा, तुम्ही हिंदू आहात की स्वजातीचे आहात. लक्षात घ्या, तिथं ज्या वेळेस तुम्ही शनिवारवाड्यापाशी आला, घोषणा दिल्या, त्यावेळेस शिववंदना तुम्ही घेतली आणि त्या शिववंदनामध्ये मुद्दामहून रामदास स्वामींचे श्लोक तुम्ही वापरले. आणि बघा, यामध्ये तुम्हाला परत रामदास स्वामींचं महिमामंडन करायचं होतं. एकीकडे हा महाराष्ट्रामध्ये वाद मिटलेला असताना की रामदास स्वामी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते, हे आता मिटलेलं असताना सुद्धा छुप्या पद्धतीने परत रामदास स्वामींचं महिमामंडन कशासाठी, या विषयावर बरीचशी चर्चा झाली नाही आणि नाही झाली तेच चांगलं आहे. परंतु तुमच्या आतला जो भाव आहे, लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त तुमच्या जातीचं वर्चस्व निर्माण करायचं आहे. बाकी सर्वसामान्य हिंदूवर, बाकी इतर सर्वसामान्य हिंदूंशी तुम्हाला काहीसुद्धा देणं घेणं नाही. राहिला प्रश्न नमाज पठणाचा, ती एक किरकोळ घटना होती. पुरातत्व विभाग त्यावर कारवाई करील, पाहून घेईल. परंतु तुम्ही एका राज्याचे, देशाचे खासदार असताना सुद्धा तुमची ही कृती अगदी मुद्दामहून दोन धर्मामध्ये अशा दिवाळीच्या, दीपावलीचा जो हिंदूंचा सण आहे, या सणाच्या निमित्ताने तुम्ही जर असा धार्मिक ध्रुवीकरण करणार असाल, आणि लक्षात घ्या, याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये 3000 कोटीचा घोटाळा झालेला आहे किंवा मॉडर्न कॉलेज जे तुमच्याच उच्चवर्णीयांचं आहे आणि तिथं जो प्रेम बिऱ्हाडे याच्यासोबत जो अन्याय झालेला आहे, ही प्रकरणं दाबून टाकण्यासाठी तुम्ही केलेली खेळी आहे का, हा सुद्धा प्रश्न अनेक जण विचारत आहेत. आणि बाकी राहिलं, राज्यामध्ये हिंदू आणि मुस्लिम गुण्या गोविंदाने राहत आहेत, अगदी प्रेमाने राहत आहेत, त्यांना प्रेमाने राहू द्या. तुमचं काम आहे, तुम्ही खासदार आहात, मेंबर ऑफ पार्लमेंट आहात आणि तुमचं काम काय आहे की उलट राज्यामध्ये, देशामध्ये सद्भावना कशी राहील, ही सद्भावना टिकवणं तुमचं काम आहे, तुमची जिम्मेदारी आहे. परंतु तुम्ही तुमची जिम्मेदारी पार न पाडता सर्वसामान्य जनतेला तुमची जिम्मेदारी सांगावी लागत आहे. याच्यापेक्षा दुर्दैव ते काय? हिंदू आणि मुस्लिम तमाम बांधवांना विनंती आहे, त्याचबरोबर मराठ्यांना विनंती आहे, हे हिंदूंचे नाहीत, लक्षात ठेवा. यांना हिंदू धर्माशी काही सुद्धा देणं घेणं नाही. यांना फक्त स्वजातीचं वर्चस्व हिंदू धर्मावर निर्माण करायचं आहे आणि राज्य करायचं आहे. याच्या पलीकडे यांचं हिंदुत्व नाही. रामकृष्ण हरी.